जय जिजाऊ बांधवांनो, 20 वर्ष फर्नांडिस कुटुंब भुजबळाच्या विरोधात लढत राहिलं. मराठा समाजांचा ज्यावेळेस लढा उभा राहिला त्यावेळेस दमानियाबाईंनी जे काही बोलल्या पत्रकार परिषद घेऊन, तो म्हणतो की मी स्वतःच्या घरचं खातो, तो तू स्वतःच्या घरचं नाही तर फर्नांडिससारख्या अनेक कुटुंबाला लुटून तू खातो आहेस, असं ज्यावेळेस दमानियाबाई बोलल्या त्यावेळेस भुजबळाला नेमकं काय करावं आणि काय नाही हे कळालं नाही आणि त्याच्या छताडात कळासुद्धा यायला लागल्या. तो म्हणला की त्या खोटं बोलतायत. मग त्या जर खोटं बोलत होत्या तर 8.5 कोटी रुपये तू कसे काय फर्नांडिस कुटुंबियांना the less? टीव्हीवरती news दाखवली जाते की 8.5 कोटी रुपये भुजबळांनी 20 वर्ष ज्या स्वतःचा हक्क मागत होत्या त्यांची 3-3 लेकरं मतिमंद आहेत, त्या कुटुंबाला तुम्ही फसवण्याचं काम करत आहात. अरे तुम्ही महात्मा फुल्यांचं नाव घ्यायच्या सुद्धा लायकीचे नाहीत. तुम्ही गोरगरीब लोकांना फसवण्याचं काम करत आहात. अनेक लोकांची इस्टेट तुम्ही लुबाडलेली आहे. येवल्यातलं जे तुमचं ऑफिस आहे ते सुद्धा एका मराठा बांधवाची तुम्ही 3-3.5 एकर जमीन तिथली तुम्ही हडपलेली आहे, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. कारण तुम्ही आम्हाला न्यायाच्या समतेच्या भाषा नका शिकू. समतेचे विचार खऱ्या अर्थानं मराठा समाजाकडे आहेत. महात्मा ज्योतिबा फुल्यांचे विचार मराठा समाजाकडे आहेत. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी येतो आहोत, आम्ही कुणाला विरोध करण्यासाठी येत नाहीत. आणि तुम्ही म्हणताय याला पाडा त्याला पाडा, तुम्हाला कोणाला पाडायचे ते पाडा, पण आम्ही तुम्हाला पाडल्याशिवाय सोडणार नाही. आणि हा विचार maharashtra तल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय_भिसे_पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रा.